एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे असा कुठला गुण आहे की ज्यामुळे तुम्हाला वाटतं की लोकांनी मला मतदान करावं, मला एक संधी द्यावी?
आजपर्यंत आपण जितके कोणी नगरसेवक झाले, जे कोणी झाले, त्यांनी स्वतःचे सहकारी असतील, आपल्यासोबत ज्यांनी आपल्याला उभं केलं, ज्यांनी आपल्याला पाठबळ दिलं, जे आपल्यासाठी धावपळ करत होते, त्यांचं कधीच भलं होईल अशा ठिकाणी काही निर्णय घेतले नाही.
हां. हं. हं.
किंवा तो आपला आर्थिकदृष्ट्या आपला सहकारी किंवा आपला मित्र, आपला जो आपल्या इलेक्शनच्या काळामध्ये आपल्या मागं एकदम शक्तीने उभा राहिला, ताकदीने उभा राहिला, त्या लोकांना म्हणजे ते तर काय सर्वसामान्य कुटुंबातले, पाठबळ देण्याचं काम हे ज्या प्रतिनिधींनी केलं पाहिजे ते आजपर्यंत कधी करण्यात नाही आलं.
हं. हां, हां. पाठबळ देण्याचं काम नाही केलं.
आणि तेच मी न विसरता जे कोणी सहकारी असतील, जेवढं मला जमन त्या सहकाऱ्यांना उभं करण्यामध्ये मी जसं जसं उभं राहील तसं तसं त्यांना माझ्यासोबत उभं करण्याचं काम मी नक्कीच करेन.
म्हणजे सगळ्यांना सोबत जाऊन प्रवास करण्याचा एक विचार आहे आणि प्रभागाचा विकास, त्याबरोबर प्रभागातल्या प्रत्येक व्यक्तीचा विकास आणि सोबतच सगळ्या सहकाऱ्यांचाही विकास व्हावा या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे येत आहे.
हो. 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 विकास. हो.
पुढील पॉडकास्ट व्हिडिओसाठी आपल्या shabdbramha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.